मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्वाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन मोठे शासन निर्णय निर्गमित आले. नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत मोठे दोन शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयात काय स्पष्ट केले आहे? शासन निर्णय निर्गमित करण्याचे कारण कोणते आहेत? शासन निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे? शासन निर्णयाद्वारे सरकारने कोणते धोरण सुनिश्चित केले आहे? सुधारित शासकीय धोरणाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण मोठी बातमी. या संदर्भामध्ये उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण करूया. चला तर आपण स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व ही बातमी अत्यंत महत्त्वाची व कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला अवश्य शेअर करा. तर चला पाहूया शासन निर्णयाच्या स्पष्टीकरणाकडे. कर्मचाऱ्यांचे वेतन अनुदान व राज्यातील शाळेत सुधारित धोरण सुनिश्चित करण्याच्या संदर्भात दिनांक 5 जून 2025 रोजी दोन स्वतंत्र महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून निर्गमित करण्यात आले आहेत. शासन निर्णय क्रमांक 1 पाहूया. वेतन अनुदान. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून 5 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरता शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्याची सदर बाब शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदरचा निधी हा माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र यांच्या नियंत्रणाखाली सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, जनजाती क्षेत्र उपयोजन, सर्वसाधारण माध्यमिक शाळा करिता सहाय्यक अनुदान, सैनिकी शाळा करता सहाय्यक अनुदान, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमनुसार जिल्हा परिषदेंना सप्रयोजन अनुदान, युवक कल्याण कार्यक्रम, राष्ट्रीय छात्र सेना अशा विविध लेखा शीर्षांनी अनुदानाचे वितरित करण्यात आले आहे. शासन क्रमांक 2 हा अत्यंत महत्त्वाचा आहे. पहा, अंशकालीन निदेशकांची नियुक्ती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उच्च प्राथमिक शाळेमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण सुनिश्चित करण्याच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील संस्थेच्या इयत्ता 6वी ते 8वी वर्गांच्या शाळेंसाठी उच्च प्राथमिक शाळेंमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करण्याच्या संदर्भात सुधारित धोरण निश्चित करण्यात आले. त्यानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या इयत्ता 6वी ते 8वी मधील आधार वैध असलेल्या किमान 100 विद्यार्थ्यांची संख्या किंवा त्यापेक्षा अधिक संख्या असेल तर अशा शाळेमध्ये 3 अंशकालीन निदेशकांची पदे बालकाच्या मोफत सक्ती शिक्षण अधिनियम 2009 म्हणजे RT Act 2009च्या अंतर्गत मधील तरतुदींना निर्धारित करण्यात आले आहे. दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी येथे लिंक देण्यात येत आहेत. एक वेतन अनुदानाची लिंक, 2 अंशकालीन निदेशकांची नियुक्ती. दोन्ही ह्या ज्या शासन निर्णयाच्या लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे, तेथून आपण PDF घेऊ शकता आणि वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.